नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळक यांच्याविषयी खूप सोपे व सुंदर भाषण. सिंह गर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. सिंह गर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. म्हणून तर लोकमान्य टिळक यांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते. अध्यक्ष महाशय, गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज तेवीस जुलै लोकमान्य टिळकांची जयंती. या निमित्ताने मी जे दोन शब्द बोलणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही नम्र विनंती. बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी चिखली, महाराष्ट्र येथे झाला. त्यांचे वडील शाळेत शिक्षक होते. त्यांनी पुणे येथे शालेय शिक्षण घेतले आणि नंतर डेक्कन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. अठराशे एकोणऐंशीमध्ये त्यांनी कायद्याची पदवी पूर्ण केली. ते आधुनिक भारताचे प्रमुख शिल्पकार होते. त्यांनी आशियाई राष्ट्रवादीची घोषणा केली. टिळक इतर स्वातंत्र्य सैनिकांसोबत स्वातंत्र्य लढ्यात सामील झाले. अठराशे एक्क्याऐंशीमध्ये टिळकांनी मराठीत केसरी आणि इंग्रजीत मराठा ही दोन मासिके सुरू केली. अठराशे पंच्याऐंशीमध्ये त्यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी प्रसिद्ध घोषणा दिली. एकोणावीसशे पाच मध्ये टिळकांना अटक करून सहा वर्षासाठी मंडले तुरुंगात पाठवण्यात आले. त्यांनी होमरूल चळवळ सुरू केली. टिळकांना भारतीय राष्ट्रवादीचे जनक म्हणून ओळखले जाते. अशा या महापुरुषाचे एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी मुंबईत त्यांचे निधन झाले. भारतभूमीच्या स्वातंत्र्यासाठी आपले संपूर्ण जीवन अर्पण करणाऱ्या महापुरुषास माझे कोटी कोटी नमन, कोटी कोटी नमन. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.